नमस्कार. मोठ्या बाई खूपच खुश असतात. त्यांना असं वाटत असतं की काही झालं तरी आता इंदू आपल्या बाजूनेच आपल्या तालावरतीच नाचणार आणि त्या रूममध्ये त्यांच्या हसत हसत येत असतात. तेवढ्यात पाठीकडून अंताजी येतात आणि म्हणतात, या इंदेची indrayani कशी झाली? तेव्हा मोठ्या बाई दचकतात आणि म्हणतात, तुम्ही तुम्ही इथे कसे काय? तुम्ही गेला नाहीत का अजून? नाही, मला वाटलं होतं तुम्ही पत्ते कुटायला गेला असणार म्हणून. तुम्ही इथे कसे काय अजून? तेव्हा अंताजी बोलतात, नाही, जाणारच होतो, पण म्हटलं नको, आज जरा आपल्या घराकडेच लक्ष देऊया, आपल्या घरातल्या लोकांना जरा वटणीवर आणूया. मी काय विचारतोय तुला त्याचं उत्तर दे, मला बाकी काही ऐकायचं नाही. तू जर का त्या प्रश्नाचं उत्तर दिलंस तर बरं होईल. इंदेची indrayani कशी झाली? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो तुम्हाला सांगितलं होतं ना मला तो साष्टांग झाला म्हणून. तेव्हा अंताजी बोलतात, हा साष्टांग वगैरे आहे ना तो तुझ्याजवळ ठेव, मला सांगू नकोस, कारण याचा काहीही उपयोग माझ्यावरती होणार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, असं काय करताय तुम्ही? अहो मी खरंच सांगते. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, आनंदी तुला स्वतःला सुद्धा माहिती आहे मी तुला किती ओळखतो ते, माझ्याशी खोटं बोलून काही उपयोग होणार नाही. तेव्हा मात्र आनंदीबाई मोठमोठ्याने हसायला लागतात. इकडे व्यंकू महाराज विठूच्या मंदिरात आलेले असतात आणि ते विठुरायाला म्हणत असतात, विठुराया चुकलं का रे माझं? खरं सांगायचं तर पोरीला वाईट वळण लागू नये, तिच्या मनावरती विपरीत परिणाम होऊ नये म्हणून माझी इच्छा होती की तिला शिक्षा व्हावी म्हणून. मोठ्या बाई तिच्या मनात नाही नाही ते भरवतायत आणि तिच्यावरती चुकीचे संस्कार करतायत. खरं सांगायचं तर आपण चूक केली आहे तर आपण शिक्षा ही भोगलीच पाहिजे हे त्या मुलीला समजायला पाहिजे. पण इंदूवरती जर का असे वाईट संस्कार होत असतील तर मी फक्त बघत बसायचं का? नाही विठुराया, मला हे नाही जमलं, म्हणून तर मी स्पष्टपणे बोलण्याचा प्रयत्न करत होतो, पण माझंच चुकलं, मी असं बोलायला नको होतं का? आणि ते खूपच रडत असतात. पाठी उभी राहून इंदू हे सर्व ऐकत असते. तिच्या मनाला सुद्धा हे सर्व लागलेलं असतं. इंदूच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं. व्यंकू महाराज म्हणत असतात, मोठ्या बाईंना काही गोष्टी कळत नाही. मोठ्या बाई इंदूला चुकीचं ठरवतायत, तिला चुकीचं समजवतायत, तिच्यावरती चुकीचे संस्कार करतायत आणि पोर मात्र भरडली जातीये. मला काय करावं तेच समजत नाही, पण या पोरीला मात्र मला भरडू द्यायचं नाही. इकडे अंताजी बोलतात, तुला असं भूतासारखं हसायला काय झालं? जे काही असेल ते स्पष्टपणे बोल आणि मला सांग, मला लवकरात लवकर सर्व गोष्टी ऐकायच्या आहेत. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, त्या इंदूचा वापर करून घ्यायचा आहे. तेव्हा अंताजी बोलतात, खरं सांगू का तुला आनंदी, डोसक्यावर पडलेस की विचारच करत नाहीस? आपण जे राहतोय ते घर, विठूचं मंदिर, आसपासची जागा, सगळं काही त्या इंदूच्या नावावरती आहे. त्या पोरीला जर का काही झालं ना तर आपल्याला आपला बोजा बिस्तारा आवरावा लागेल आणि विठूची वाडी कायमची सोडून जावं लागेल. कळतंय का तुला? अगं जरा डोक्याने विचार कर ग बाई. तेव्हा अंताजींना मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही करा विचार, मी काय करायचं ते मी ठरवलंय आणि मी तसंच वागणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आता मी लवकरात लवकर त्या त्या इंदूला चांगलाच धडा शिकवणार. तेव्हा अंताजी बोलतात, तरीच म्हटलं आपल्या अधोक्षजला जामपोळी देण्याऐवजी त्या इंदूला आधी तूप लावून रोटी देतेस, याची कमालच आहे. खरं सांगायचं तर माझा तुझ्यावरती विश्वासच बसत नव्हता, पण तुझी काही कटकारस्थानं चाललेत ना आनंदी, ती लवकरात लवकर थांबव, नाहीतर एक दिवस आपण स्वतः आपल्या तोंडावरती आपटू. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तोंडावरती आपटायचं असेल तर आपण आपटू, त्याची काळजी तुम्ही करू नका, पण आता मात्र मी त्या इंदूला सोडणार नाही, कारण मला तिच्याकडून खूप काही घ्यायचं आहे. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, म्हणजे तू माझं ऐकणार नाहीस तर तू ठरवूनच टाकलेस की तुला काय वागायचं आहे ते. ठीक आहे, मग तुझी इच्छा, तुला जे वागायचं आहे ते तू कर, पण एकच गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी लवकरात लवकर स्वतःला सुधार, जेणेकरून तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणार नाहीस. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, त्याची काळजी तुम्ही नका करू, त्याचं काय करायचं ते मी स्वतः बघेन. तुम्ही मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी माझं हे भांडं कुठेच फुटता कामा नये. इकडे मात्र व्यंकू महाराज विठुरायाशी बोलून झाल्यानंतर पाठी त्यांना इंदू दिसते. इंदूने तिचे अंगठे पकडलेले असतात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू बाळा, अगं असं काय करतेस, उठ बाळा उठ. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, माझं चुकलं, मी खरंच चुकीचं वागलीये, प्लीज व्यंकू महाराज मला माफ करा, मी असं वागायला नको होतं, माझं चुकलं, पण मी असं का वागले? खरं सांगू का, तुम्हाला वाटतंय ना मी चुकीचं वागले तर वागले. व्यंकू महाराज, तुमच्या डोळ्यात आलेलं पाणी मला नाही सहन होत. खरं सांगायचं तर तुम्हाला झालेला त्रास मला नाही सहन होत व्यंकू महाराज. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, नाही ना सहन होत, मग कशाला काळजी करतेस, सोड आता हा विषय आणि चल, आता नको काळजी करूस, उठ बाळा उठ. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई बाहेर आलेल्या असतात आणि त्यांना व्यंकू महाराज कुणाला तरी काहीतरी सांगतायत असं जाणवतं आणि ते विठुरायाच्या मंदिराजवळ येतात. समोर उभ्या असलेल्या इंदूला बघून त्यांना तर धक्काच बसतो.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूला बोलतात, बाळा तुला शिक्षा झाली तर मला आवडेल का? अगं मला कसं सहन होईल तुला शिक्षा झालेली? जरा विचार तरी कर. अगं मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही बाळा. शिक्षा का व्हावी तर आपण एखादी चूक केली असेल तर त्या चुकीतून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, म्हणून शिक्षा झाली पाहिजे असं माझं म्हणणं असतं. पण तू जर का त्याचा चुकीचा अर्थ काढत असशील तर ते बरोबर नाही. बाळा उठ. तेव्हा मात्र इंदू उठते आणि म्हणते, व्यंकू महाराज तुम्हाला जेवढी शिक्षा द्यायची आहे ना मला तेवढी द्या, मी तुमच्या शब्दाबाहेर अजिबात नाही, तुम्हीच माझ्यासाठी मेन आहात व्यंकू महाराज. तेव्हा व्यंकू महाराज इंदूला जवळ घेतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, ही पोरगी काही सुधारली नाही, एवढं हिच्या मनात भरवलं तरी सुद्धा ही पोरगी भाऊजींच्याच बाजूने बोलतीये. आता काय करावं तेच समजत नाही, पण जर का आपल्याला आपली बाजू चालवायची असेल तर हा मोहरा सुद्धा आपल्या बाजूनेच पाहिजे आणि त्यासाठी जे जे करावं लागेल ते ते मी करेन, मी शांत बसणार नाही, पण लवकरात लवकर हा मोहरा माझ्या बाजूने करून घेईन. हे ऐकून मोठ्या बाई खूपच खुश असतात. इकडे मात्र व्यंकू महाराजांचे संस्कार जिंकलेले असतात. शेवटी इंदूने दाखवलेलंच असतं की व्यंकू महाराजांचा शब्द हा तिच्यासाठी शेवटचा शब्द असतो. इकडे सकाळी सकाळी गोपाळ शाळेत जायला निघालेला असतो. तेव्हा नारायणीताईंनी भिजवलेले बदाम आणि दूध आणलेलं असतं. तेव्हा गोपाळ नारायणीताईला बोलतो, हे बघ नारायणीताई, मी दूध वगैरे काही पित नाही, मला आवडत नाही, माहिती आहे ना. तेव्हा नारायणताई बोलते, असं काय करतोस? अरे तुझी बुद्धी वाढायला पाहिजे म्हणून तर मी ते बदाम भिजवलेत, ते खा ना. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, नाही मला नाही आवडत. तेव्हा मात्र लगेच नारायणीताई बोलते, रात्रभर मी एवढे भिजवले, नंतर त्यांना सोललं आणि तू मात्र काही खातच नाहीस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, बस झालं, हा मेलोड्रामा करू नकोस, खातो. आणि तो खातो आणि तिथना लगेच निघून जातो. ते सर्व केलेलं असतं शकुंतलाबाईंनी. शकुंतलाबाई बोलतात, नारायणी तू दिलंस ना म्हणून त्यांनी खाल्लं, नाहीतर खाल्लंच नसतं. मी जर का दिलं असतं ना तर मला हजार वाक्य सांगितली असती. तेव्हा लगेच शकुंतलाबाई असं बोलल्यावर नारायणीताई बोलते, नाही ग, तुला असं वाटतं काकी, पण त्याला पूर्णपणे माहिती आहे हे बदाम तूच भिजवलेले आहेस, अगं तो खूप हुशार आहे. तेव्हा शकुंतलाबाई हसत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, लवकरात लवकर मोठ्या बाईंचा खरा चेहरा सर्वांसमोर आला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.